Hello, good morning. बघू शकता बाहेर पूर्णपणे अंधार आहे. यावेळी टायमिंग सांगेन तर सकाळचे, म्हणजे सकाळचे नाही, पहाटेचे 4:30 वाजलेले आहेत आणि माझा स्वयंपाक सुरू झालेला आहे. तुम्ही म्हणसाल तर इतक्या लवकर? तर हो, आज मी थोडंसं लवकरच उठलेले आहे आणि आतमधली सगळी कामं आवरली, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि अगोदर मी स्वयंपाक करत आहे, कारण का दिनेश जात आहे आज बाहेर गावी. म्हणजे मी जसं तुम्हाला म्हणत आहे की दिनेशचे इंटरव्ह्यू सुरू आहेत, त्यामुळे त्याला दररोज कुठेतरी कुठे जायचं असतं. एक ताई म्हणत होत्या, ताई हुमनाबादला वीरभद्रेश्वर मंदिरला गेलेला होता का? तर त्याचं इंटरव्ह्यू होतं तिथं, तर तो कॉलेजला गेलेला होता. तर तिथे वीरभद्रेश्वरचं मंदिर पण छान आहे, मी पण एक वेळा गेलेले होते दर्शनाला. आणि आज दिनेश जात आहे बिदरला आणि 7 वाजता तो जाणार आहे, म्हणून मी थोडंसं लवकर स्वयंपाक करत आहे. आणि आता दीपावली तर सुरू झालेली आहे, आणखीन कुठल्या रेसिपी बनलेल्या आहेत, फक्त बनलेला आहे तर चिवडा बनलेला आहे 3 प्रकारचा, मी व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. पोहा, परत जे मक्याचे पोहे होते ते आणि मुरमुऱ्याचा चिवडा मी बनवला. आणि आज मला स्वीटमध्ये सगळ्या रेसिपी बनवायची आहे, जसं बुंदीचा लाडू, बालुशाही, रवा लाडू, हे सगळं मला बनवायचं आहे. प्लॅनिंग मी कालपासूनच करून ठेवली आहे की कशा पद्धतीने मला काय काय करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं हेच आहे की नियोजन करून ठेवा की कशा पद्धतीने आपल्याला काय काय करायचं आहे. कितीही कामं जास्त असू द्या, आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, झटपट होऊन जातात, कारण आपण नियोजन अगोदरच करून ठेवलेला असतो. त्याच वेळेत नियोजन करणं, त्याच वेळेत ती कामं करणं, त्यामध्ये भरपूर वेळ निघून जातो. तर इथं दोडक्याची भाजी बनलेली आहे, म्हणजे हे तूप दोडक्याची भाजी आहे. कालच हे दोडके तोडून वगैरे ठेवलेलं होतं आणि मॉर्निंगला काय भाजी बनवणार ते पण मी विचार करून ठेवलेला होता. तिकडे भाजी बनत आहे तोपर्यंत मी कणीही मळून ठेवलेले आहे आणि तोपर्यंत बाहेरची कामं करून आले, कारण सकाळी सकाळी खूप अंधार असतो आणि आता <laughs> छान उजेड आलेला आहे. तर अगोदर मी अंगणाची साफसफाई केलेली आहे, रांगोळी काढलेली आहे, ते बाहेरची कामं झाली. आता मी चपाती बनवून घेते. तर कणिंग आणखीन एक वेळा मी मळून घेते आणि तेल मी तांब्यात काढलेलं आहे, कारण काल चिवडा पोहे सगळं बनलं ना, जे तळलेलं तेल होतं ते मी तांब्यात काढून ठेवलेले, म्हणजे आता जेही स्वयंपाक बनेल त्यामध्येच ते मी यूज करत आहे. तर छान असं सॉफ्ट हे कणिक मी मळून घेतलेलं आहे आणखीन एक वेळा आणि आता गोळी बनवून घेते आणि चपाती बनवून घेते. भाजी बनलेलीच आहे, तिकडे मी भात बनवत ठेवलेला आहे, म्हणजे दिनेश बाहेर गेलेला आहे, येईपर्यंत पूर्ण स्वयंपाक बनवून ठेवते. 7 वाजता तो घरातनं बाहेर निघतो आणि त्या निमित्तानं बघा माझा पण स्वयंपाक लवकर होत आहे, नाही खूप लेट होतो मॉर्निंगला. तर इकडं चपातीही मी लाटून घेते, पॅन ठेवलेला आहे, पॅन गरम होत आहे तोपर्यंत मी चपाती लाटून घेते. तर मी 3 पदरी चपाती करते. लाटी अगोदर मी लाटून घेतलेली आहे, तेल लावलेले पूर्णपणे, थोडंसं पीठ टाकलं, परत दुमडलं, परत थोडंसं तेल लावलेलं आहे, पीठ टाकलं, दुमडलं. तर अशा प्रकारे मी 3 पदरी चपाती बनवते. म्हणजे चपाती ना गार झाल्यानंतरही खूप छान मऊसूत बनवून राहते आणि छान पुरदे निघतात. तर चपाती मी लाटून घेतलेली आहे आणि थोडंसं तेल लावून सेकून घेऊया. म्हणजे चपात्या बनवून झाल्या, म्हणजे पूर्ण स्वयंपाक बनवून झाला की मग संग संग मी ज्वारीच्या भाकरी बनवून घेते आणि त्यानंतर जे आहे ना, जे आपले रेग्युलर कामं आहेत ते थोडंसं लवकर मी आवरणार आहे. आणि आज बालुशाही रवा लाडू हे मी बनवणार आहे. दोन रेसिपी तरी बनणार आहेत, विचार करून ठेवलेला आहे. तर इकडे थोडं थोडंसं तेल लावून मी चपाती आलट पलट करून सेकून घेत आहे. बघू शकता एकदम छान फुलत आहे. आणि दुसरी चपाती मी तशाच प्रकारे लाटून घेते. तोपर्यंत आमची राजकुमारी येतील. आल्यानंतर घाई गडबड खूप करतो, मग मी आणखीन झालं नाही, आणखीन झालं नाही सुरू असतं त्याचं. तरी पण आज मी थोडंसं लवकरच केलेलं आहे, म्हणजे दिनेश येण्या अगोदर पूर्ण स्वयंपाक बनलेला होता. म्हणजे लवकर किचनपासून फ्री झालं तर दुसरी कामं करायला थोडासा वेळ जास्त भेटतो. तर आलट पलट करून मी अशाच प्रकारे सगळ्या चपात्या बनवून घेते. आणि बाहेरची कामंही माझी आवरलेली आहेत. म्हणजे आता <laughs> देवपूजा अगोदर मी करून घेते, मग त्यानंतर बाबांचं आवरतं, मग कपडे वगैरे मशीनला लावून जी रेग्युलर कामं आहेत ना त्यालाच मला दुपारचे 12-1 वाजत आहेत. मग त्यानंतर जी वेळ असतो ना ते असतो दीपावलीचा फराळ बनवण्याची तयारी. तर आज मी काय काय बनवणार ते तर नियोजन झालेलं आहे. अगोदर मी दिनेशला जेवायला वाढलं तर हीच आहे आजची जेवण थाळी. गरमागरम चपाती, भात आणि दोडक्याची भाजी आणि ॲपल पण दिलेला आहे. दिनेशचं जेवण खाणं झालं, तो गेलेला आहे. आणि आता मी अगोदर देवपूजा करून घेते. आणि आज ना सकाळी 7 वाजताच मी देवपूजा केलेली होती. म्हणजे दररोज कसं कधी कधी 8, कधी 9, कधी 10 पण वाजतात, पण आज खूप लवकर मी देवपूजा केलेली आहे आणि छान पण वाटत आहे. म्हणजे सकाळी सकाळी ना देवपूजा झाली खरंच खूप छान वाटतं. पण वेळेची कमी, कधी कधी उठायला लेट, कधी कामाला लेट, त्यामध्ये थोडासा लेट होतो. तर देवपूजा झालेली आहे, तर उमरापूजन करून घेऊया. आणि वातावरण बघू शकता, सकाळचं वातावरण खूप छान होतं. असं वाटतं की सगळी कामं जिथल्या तिथं ठेवावी आणि वातावरणाचा एन्जॉय घ्यावा, पण तसं कधीच होणार नाही, कारण किचनची कामं इतकी असतात की मॉर्निंगला तरी वेळ भेटणं खूप कठीण आहे. तर झालेली उमरापूजन आणि पूर्ण घर सजलेले खूप छान वाटत आहे. म्हणजे दीपावलीचा सण सुरू झाला असं वाटत आहे. थोडंसं डेकोरेशन वगैरे केलं, पाहुणे आले, खूप छान वाटतं. पण पाहुणे तर आणखीन कोणी आलेले नाही आहेत. दीपक पण दीपावली झाल्यानंतर येणार आहे. दीपकची खूप आठवण येत आहे. खूप दिवस झालं दीपक आलेला आणि वाटलं की आता दीपावलीला तर येईल तो, पण दीपावलीला पण दीपकला सुट्टी भेटलेली नाही आहे. म्हणत आहे दीपावली झाल्यानंतर येईल. तर दीपकचाच वेट आहे आता. रोजची देवपूजा झालेली आहे आणि आता मी गाईची पूजाही केलेली आहे. म्हणजे आज गाईला दही लागलेले आहे, धनत्रयोदशी आहे आज. खरा दीपावलीचा सण आजपासूनच सुरू असतो. गाईला दही लागलं की मग एक एक रेसिपी बनत असतात आपल्या घरी. तर गावाकडे तरी कसं बघा, गाई असायच्या दारामध्ये, गाईला दही लावायचं, पूजन करायचं आणि मगच गाई शेताकडे जायच्या. पण आता इकडं कसं आहे, गाई वगैरे दिसत नाहीत आणि समोर आल्या तर ती गाई मारतात, त्यामुळे भीती वाटते. म्हणून मी काय केलं, जे गाय आपल्या घरी आहे गौमाता, तिचीच मी पूजा केलेली आहे. म्हणजे आज दही लावलं जातं, दह्याचा मान आहे, तर दही लावलेलं आहे आणि हळदी कुंकू फुलं वाहिलेली आहेत, पूजन झालेलं आहे. आणि आता आलेली मी बाहेर आणि गायवाडा काढत आहे. म्हणजे 5 दिवस गायवाडा आपल्याला काढायचा असतो. दररोज गवळणी वगैरे मी काढत असते आणि 5व्या दिवशी पांडवं काढायचे असतात. तर अशा प्रकारे मी इकडं गायवाडा काढलेला आहे आणि अगोदर मी गायवाड्याचं पूजन करून घेते. तर इकडं मी पीठ घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे अगोदर आणि हळदी कुंकू लावून फुलं वाहून पूजन करायचं आहे. अगरबत्ती मी आणलेली आहे आणि जेही नैवेद्य बनेल ते आपल्याला दाखवायचं आहे किंवा साखर ठेवलं तरी पण चालतं. तर इकडं पीठ टाकलेलं आहे अगोदर थोडंसं मी आणि नंतर हळदी कुंकू लावलेलं आहे आणि फुलं वाहिलेले आहेत. तर झेंडूची फुलं खूप सारी घेऊन आलेली आहेत. म्हणजे आता मार्केटमध्ये खूप सारी झेंडूची फुलं <laughs> आलेले आहेत आणि छान आहेत ताजी ताजी फुलं. तर इकडं हे गायवाड्याचंही पूजन झालेलं आहे आणि आता आलेले मी किचनमध्ये आणि जे रेसिपी बनतील ना त्यामध्ये तूप लागणार आहे.
तर तूप तर संपलेलं आहे, पण साय जमलेली आहे तांब्यावरून. तर मला अगोदर तूप काढून घेऊया, म्हणजे लोणी काढून घेऊया, तूप काढून घेऊया, मगच रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर तांब्यात तर टप्प भरलेला आहे हा. तर इकडं मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, जी लोणी काढण्यासाठी आहे फायबरचं. यामध्ये पूर्णपणे मी लोणी काढली. दोन बॅचमध्ये करायचं पण नाही, एकाच वेळेला हे आलेलं होतं पूर्ण आणि वेळ जास्त लागणार नाही. तर सगळी साय मी घेतलेली आहे आणि नॉर्मल पाणी टाकले, गार पाणी वगैरे टाकलेलं नाही, कारण वातावरण थंडच आहे, त्यामुळे नॉर्मल हांड्यातलंच पाणी मी घेतलेलं आहे आणि तांब्यात धुवून टाकलेलं आहे. तर इकडं मिक्सर ऑन करते अगोदर, म्हणजे लोणी काढून घेतलं आणि तूप बनत राहिले तोपर्यंत जीही भांडी जमलेली सगळी मी क्लीन करून घेते. हे रोजची कामं आवरली ना मग जी रेसिपी बनतील त्यामध्ये वेळ भरपूर लागतो आणि बाकीची कामं आपली तशीच राहून जातात आणि नंतर आपण करून थकतो पण करायचं मन होत नाही. तर जी आपली रेग्युलर कामं आहे, स्वयंपाक आहे, जेवण आहे, भांडे, कपडे, जे हे काम आहे ते मी अगोदर आवरून घेत आहे. मग त्यानंतर जे आहे ना मग बाकीची म्हणजे रेसिपी वगैरे मी बनवायला सुरुवात करत आहे. आणि आता दीपावलीची सुरुवात तर झालेली आहे, सगळ्या ताई खूप व्यस्त असतील सगळ्या रेसिपी बनवण्यामध्ये आणि काही जणांच्या घरी रेसिपी बनलेल्या पण असतील, पण आपली सुरुवातच आत्ता होत आहे. कारण एक असतं ना की घर भरून असलं, सगळे पाहुणे आले, मुलं बाळांनाच आपलं घर भरून असतं. पण कसं आहे ना, दिनेश पण कॉलेजला जातो किंवा इंटरव्ह्यू असलं तर तिकडं जातो आणि संध्याकाळीच घरी येत आहे. दिनेश पप्पाही गॅरेजमध्ये असतात, सकाळी गेली संध्याकाळीच घरी येणार. बाबांचंही तसं आहे की काही रेसिपी बनवल्या तर त्यांना म्हणजे खातच नाहीत काही, फक्त जेवण जे आपलं रोजचं आहे तेच त्यांना आवडतं. ते बनवायचं तर खाऊ कुणाला घालायचं हे पण विचार येत आहे मला, त्यामुळेही मी थोडासा <laughs> लेट केलेला आहे यावेळेस. तरी पण आता खरी दीपावलीची सुरुवात तरी आजपासूनच झालेली आहे, धनतेरसपासून. तर आजपासूनच मी इकडं रेसिपीला सुरुवात केलेली आहे. तर इकडं लोणी बघू शकता अगदी मिनटामध्ये आलेली आहे. तर लोणी काढून घेतली मी, धुवून घेतलेलं आहे एक वेळा मी, म्हणजे जे आंबटपणा वगैरे आहे सगळा निघून जातो आणि तूप बनत ठेवलेला आहे. तर इकडं तूप कडत आहे तोपर्यंत मी जेही किराणा आणलेला होता सगळी पिशवी उचलून मी तिकडं ठेवलेली होती, ती पिशवी घेऊन आले आणि आता काय काय रेसिपी बनतील त्या हिशोबाने मी इकडं काढलेला आहे. रवा घेतलेला आहे, मैदा घेतलेला आहे, काजू आणि मनुके काढून घेतलेला आहे. म्हणजे जसं आता मी तुम्हाला म्हटलं की बालुशाही बनणार आणि रवा लाडू बनणार, या दोन रेसिपीज मी आज बनवणार आहे. आणि त्यानंतर वेळ असला तर मी बुंदीचे लाडू बनवणार आहे. तर इकडं मनुके आणि काजू मी अगोदर काढून घेतलेले आहेत, म्हणजे रवा लाडूमध्ये टाकण्यासाठी. आणि अगोदर रवा भाजायला ठेवूया, तोपर्यंत तूप पण इकडं बनवून तयार होईल, कारण जे आता रेसिपी बनत आहेत त्यामध्ये तूप लागणार आहे आपल्याला. तर इकडं तूप कडलेलं आहे छान आणि घर भरून छान वास येत आहे तुपाचा, खूप छान तूप बनलेला आहे इकडं. तर आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर अगोदर मी सगळं सामान काढून घेतलेले, मला काय काय लागणार आहे बालुशाहीसाठी आणि मेजरमेंट सहित मी शेअर करेन, म्हणजे पहिल्यांदाही जर बनवत असला तर तुमची बालुशाही अजिबात बिघडणार नाही. तर इकडं एक वाटी घ्यायची आहे आपल्याला, चाळणी घेतलेली आहे, म्हणजे पीठ चाळून घ्यायचे आपल्याला, मैदा असो काही, म्हणजे यानं पीठ हलकं होतं आणि रेसिपी छान बनतात.
तर इकडं घेतलेलं आहे मी एक वाटी. वाटी म्हणजे मेजरमेंट तुम्ही कशाने करू शकता. मी एक वाटी घेतलेली आहे. या वाटीनं 4 वाटी मी मैदा घेत आहे. बेकिंग पावडर मी काढून घेतलेला आहे. म्हणजे बेकिंग पावडर आपल्याला टाकणं खूप गरजेचं आहे यामध्ये, कारण सोडा वगैरे टाकला खाण्याचा तर तितकं व्यवस्थित बालुशाही बनणार नाही, त्यामुळे बेकिंग पावडर हे जरूर घ्या. तर 4 वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि आता 1 चमचा भरून मी बेकिंग पावडर टाकलेला आहे. आणखीन थोडंसं मी टाकलेलं आहे, म्हणजे 1.25 चमचा इकडे बेकिंग पावडर घेतलेला आहे 4 वाटी मैद्यासाठी. आणि आता याच वाटीनं मला 1 वाटी तूप घ्यायचं आहे. तर अगोदर हा मैदा चाळून घेऊया. म्हणजे हे मैदा वगैरे चाळून घेणं खूप गरजेचं आहे, यानं पीठ हलकं होतं आणि रेसिपी छान बनतात. तर हे सगळं छान मी चाळून घेतलेलं आहे. आता टाकूया चुटकीभर मीठ. म्हणजे मीठ टाकणे खूप गरजेचं आहे, यानं म्हणजे चव छान येते. तर मीठ टाकलं, छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता तूप घेतलेलं आहे, ताजं ताजं तूप आहे. आणखी डब्यात वगैरे मी काढलेलं नाही, कारण आणखीन थोडंसं गरमच आहे, म्हणजे हलकंसं कोमट आहे, आत्ताच मी कडवलेलं होतं. तर 1 वाटी भरून मी तूप घेतलेलं आहे. म्हणजे मेजरमेंट खूप गरजेचे आहे, तेव्हाच तुमची बालुशाही परफेक्ट बनते. जे तुम्ही मेजरमेंटला वाटी घ्या, ग्लास घ्या, काही भांडं घ्या, त्या वाटीनं 4 ग्लास जर तुम्ही मैदा घेतला तर त्याच ग्लासानं 1 ग्लास तूप घ्यायचा आहे आणि 1 ते 1.5 चमचा बेकिंग पावडर टाकायचा आहे आणि त्याच ग्लासानं 1 ते 1.5 ग्लास पाणी घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता, ज्या वाटीनं मी मैदा घेतलेला होता त्या वाटीनं तूप घेतलेले, त्याच वाटीनं 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि सगळं एकत्र करायचं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. जास्त जोर लावून मळायचं नाही, जसं आपण चपातीसाठी पुरीसाठी कणिक मळतो ना तशा पद्धतीनं मळायचं नाही आहे. हे हलक्या हातानं फक्त आपल्याला जोडायचं काम करायचं आहे, ते फक्त मिक्स करायचं आहे आणि मेजरमेंट एकदम करेक्ट आहे. आपल्याला आता वेगळं पाणी वगैरे काही लागणार नाही, 1.5 वाटी पाणी परफेक्ट आहे. छान टाकून मी मिक्स केलेलं आहे आणि कणिक म्हणजे हे बालुशाहीचं पीठ मी मळून ठेवलेलं आहे. आता थोडंसं रेस्ट देऊया याला एक 10 ते 15 मिनिट. तोपर्यंत मी इकडं रवा लाडूची तयारी करून घेते. म्हणजे ही जी तयारी आहे ना ते परफेक्ट झाली तर रिझल्ट पण परफेक्टच येतो, कुठेही आपली रेसिपी बिघडणार नाही. तर आता मी इकडे घेतलेली कढई, म्हणजे कढई जाड तळाची घ्यायची, म्हणजे जाड बुडाला जाड असली पाहिजे अशी घ्यायची, म्हणजे रवा परफेक्ट भाजला जातो. तर ही नॉनस्टिकी कढई आहे पण खूप जाड आहे. तर या कढईमध्ये मी घेतलेला आहे 1 वाटी तूप. जे पॉकेटचा रवा आहे ना ते मी नाही घेतला नंतर, कारण मला ते रवा थोडासा मोठा वाटला. जितका बारीक रवा आहे तितकं हे लाडू छान बनतात. तर हे बारीक रवा अगोदरच आणून ठेवलेला होता, मी तेच घेतलेला आहे. तर 1 किलो रवा आहे हा आणि 1 वाटी मी तूप घेतलेला आहे. आणि आता एक सलग चमचा फिरवत आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे, फुल गॅसवरती रवा करपला जातो आणि ते जे कण असतात कडक होतात आणि दाताखाली करकर लागतात, त्यामुळे इतकं लक्ष ठेवण्याची गरज आहे. म्हणजे जेही याची प्रोसेसिंग आहे ते रवा भाजण्यामध्येच आहे. लाडू एकदम परफेक्ट आणि छान म्हणून तयार होते. तर इकडे एक सलग चमचा फिरवत मी हा रवा भाजून घेतलेला आहे. 20 ते 25 मिनिट टाईम लागलेला आहे मला हा रवा भाजण्यासाठी. आणि जर तुमची कढई छोटी असली तर 2 वेळा आपल्याला करावं लागेल. कढई मोठी आहे त्यामुळे 1 किलो रवा पूर्णपणे या कढईमध्ये व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता इकडे मी चासणी बनवत ठेवलेली आहे.
तर जसं आपण 1 किलो रवा घेतलेला आहे त्या हिशोबानं 1 किलोलाही थोडंसं कमी साखर घ्यायची आहे, म्हणजे 0.75 किलो साखर मी इकडे घेतलेली आहे. त्यामध्ये टाकलेले पाणी आणि आपल्याला एक तारी चाचणी बनवायची आहे. जसं आपण बोटावर घेतलं, बोट खेचलं, तार बनायला लागला ना, म्हणजे हलकीशी चिपचिपी चाचणी झाली, तर ही चाचणी आपल्याला या भाजलेल्या रव्यात टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथं आणखीन थोडीशी चाचणी ठेवलेली आहे आणि अगोदर मी हे छान मिक्स करून घेते. अगोदर वाटेल की मिश्रण हे खूप पातळ झालेले, याचे लाडू बनणारच नाही आहेत, पण आपल्याला एक अर्धा तास तरी झाकून ठेवायचं आहे. याने हे मिश्रण छान सेट होईल लाडू बनवण्यासाठी आणि खूप छान लाडू बनतात. जसं की तोंडात टाकतात विरघळणारे असे, ना कडक होतात ना जास्त बिळबिळ होतात ना जास्त मऊ होतात, एकदम परफेक्ट लाडू बनून तयार होतात. तर इकडं नंतर मी पूर्णपणे ही चाचणी टाकलेली आहे, छान मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकू शकता, जसं काजू, मनुके, बदाम, पिस्ता वगैरे. तर मी इकडं मनुके घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत आणि काजूचे एका दोन भाग करून टाकायचे, म्हणजे पाकोळ्या करून मी टाकलेल्या आहेत, किंवा थोडंसं मोठं मोठं वाटून टाकलं तरी पण चालतं, पण अशा प्रकारे छान वाटतं. तर इकडं बघू शकता अशा प्रकारे मी काजूचे 2 तुकडे करून टाकलेले आहेत आणि मनुके टाकायचे आहेत आपल्याला आणि छान मिक्स करून थोडा वेळ झाकून ठेवायचे आहेत, कारण झटपट हे लाडू बनणार नाहीत, कारण मिश्रण एकदम पातळसर झालेलं आहे, पण तिथं घाबरायचं नाही आपल्याला, एकदम परफेक्ट लाडू बनतात. फक्त आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचं आहे जोपर्यंत की मिश्रण छान सेट होईल आणि 2-3 वेळा चमचा फिरवत राहायचा आहे यामध्ये. तर इकडे विलायची पावडर टाकली, 1 ते 1.5 चमचा, चुटकीभर मीठ टाकलेलं आहे आणि काजू आणि मनुके टाकलेले, छान मिक्स केलं आणि थोडा वेळ आता झाकून ठेवूया आपण, जोपर्यंत की हे मिश्रण सेट होत आहे तोपर्यंत आपण बालुशाही बनवायला घेऊया. तर इकडं मी चाचणी बनवत ठेवलेली आहे, अगोदर आपल्याला चाचणी बनवायची आहे. तर इकडे 1 ते 2 ग्लास मी साखर घेतलेली आहे आणि आता चाचणी बनवून घेऊया. तर बालुशाहीसाठी आपल्याला 2 तारी चाचणी बनवायची आहे, म्हणजे एकदम कडक बुंदीच्या लाडूला जसं बनवतो ना तशा प्रकारे बनवायची नाही आहे, थोडीशी त्यामध्ये थोडीशी कच्ची राहिली पाहिजे. मी नंतर तुम्हाला सांगेन की कशा पद्धतीने मी चाचणी बनवलेली आहे. तर चाचणी बनत आहे तोपर्यंत इकडे एक वेळा मी रव्या लाडूचं मिश्रण बघत आहे. तर 2-3 वेळा मी चमचा फिरवून झाकून ठेवलेलं होतं. तर बघू शकता एकदम परफेक्ट हे मिश्रण बनलेलं आहे. आता लाडू बनवण्यासाठी परफेक्ट हे बनलेलं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू पण वळत आहेत. तर लाडूही बनवून घेऊया, पण त्या अगोदर मी इकडे चाचणी बनवून घेते आणि बालुशाही बनवून घेते, कारण हे रवा लाडूचं मिश्रण एकदम परफेक्ट बनलेलं आहे. थोड्या वेळानं बनवलं तरी पण चालतात, म्हणजे आता ह्या लाडूला काही घाई गडबड नाही आहे तितकी, मिश्रण बनलेलं एकदम परफेक्ट. आता बालुशाही बनवून घेऊया. राऊंड राऊंड शेपची मी बालुशाही बनवून घेतली आणि एक होल बनवलेला आहे. तर बालुशाही मी पूर्णपणे बनवून घेत नाही आहे, यामधले फक्त मी अर्धे बालुशाही बनवून घेते आणि तळत ठेवते, कारण बालुशाही तळायला थोडासा वेळ जास्त लागतो. कमी गॅसवरती निवांत आपल्याला बालुशाही तळायची, इथं घाई गडबड कुठेही करायची नाही आहे. आणि तोपर्यंत चाचणी पण इकडं बनवून तयार झालेली आहे, म्हणजे 2 तारी चाचणी हे बनलेली आहे. चाचणी अशी समजत नसली तर बोटावरती घेऊन बघा, म्हणजे तार बनत असलं तर चाचणी उतरवून ठेवा किंवा पाण्यात टाकून बघितलं तरी पण चालतं. आणि आता इकडे ठेवलेली आहे मी मोठ्या आकाराची कढई. कढईमध्ये घेतलेले तेल आणि गॅस कमीच ठेवलेला आहे. कुठेही गॅस फुल करायचं नाही बालुशाही तळतेवेळेस. आणि चाचणी एक वेळा मी तुम्हाला दाखवत आहे. तर बोटावरती घेतलं आणि बोट खेचलं तर चाचणी जी आहे ना असं तार बनत आहे, तुम्ही बघू शकता. आणि बालुशाहीची चाचणी बिघडली तर बालुशाही व्यवस्थित बनणार नाही. जास्त कडक झाली तर बालुशाहीवरती म्हणजे आतमध्ये मुरणार नाही आहे ते, आणि जास्त पातळ झाली तर वरती साखर होणार नाही. त्यामुळे ना इथं चाचणीकडे खूप लक्ष देण्याची गरज आहे. म्हणजे जसं बोटावरती घेऊन बघितलं आपण, बोट खेचायला लागलं, तार बनत असलं तरच समजायचं की चाचणी ही बनलेली आहे. म्हणजे 2 तारी चाचणी आपल्याला बनवायची आहे. आणि इकडं बालुशाही बनवून मी घेतलेले आहेत आणि तेल गरम झालेलं आहे. म्हणजे जास्त कडक असं गरम करायचं नाही, हलकंसं तेल कोमट झालेलं आहे. तर अगोदर मी बालुशाही टाकली यामध्ये आणि नंतर बालुशाहीला डिस्टर्ब करायचं नाही, स्वतःहूनच ते वरती येतात. मग नंतर आपल्याला आलटपलट करत ते सेकून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. कुठेही गॅस फुल करायचा नाही. यामध्ये थोडासा वेळ लागेल, काही हरकत नाही, पण एकदम परफेक्ट बालुशाही बनवून तयार होतात. असं वाटणारच नाही की आपण घरी बनवलेली आहे. मार्केटून जसं आणतो ना तशीच बालुशाही त्यापेक्षाही छान म्हणून तयार होते. फक्त लक्ष देण्याची गरज आहे. जोपर्यंत की बालुशाही तळत आहे मी दुसरी बालुशाही बनवून घेतलेली आहे. म्हणजे जेव्हा घरामध्ये आपण एकटे बनवणार असतो ना तर अशा पद्धतीनं कामं आवरावी लागतात. एकाला दोघं असलं, दोघाला तिघं असले ना तर सगळी कामं आपली परफेक्ट होतात. एकजण तळतं, एकजण बनवून देतं, एकजण चाचणीचं काम करतं, असं होत असतं. पण आपल्या घरी तसं नाही, जेही करायचं मला एकटीला धावपळ करायची असते. म्हणून मी थोडंसं अशा पद्धतीने नियोजन करते, म्हणजे जास्त कामाचा लोड येत नाही आपल्याला. नाहीतर काय होतं, सगळा गोंधळ होतो. स्वयंपाकी करायचं, हे रेसिपी बनवायची, तेही करायचं, हे करायचं, त्यांचंही आवरायचं आणि सणावाराची कामंही करायची आहेत, खूप गोंधळ होतो. तर अशामध्ये थोडासा नियोजन करून चालायचं, म्हणजे सगळी कामं आपली सुरळीत होतात. तर इकडं बालुशाही जी तळलेली आहेत मी चाचणीमध्ये टाकले आणि 5 मिनिट आपल्याला ठेवायचं आहे आलटपलट करून. तर छान बालुशाहीने इकडे चाचणी ॲब्झॉर्ब करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट ही बालुशाही बनलेली आहे. जसं की तोंडात टाकताच विरघळणारी इतकी मस्त अशी बनलेली आहे. म्हणजे बालुशाहीने ही चाचणी छान पिळून घेतलेली आहे आणि एकदम छान बालुशाही बनलेली आहे. तर अशाच प्रकारे दुसरी बालुशाही मी बनवत आहे. म्हणजे थोडंसं गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि बालुशाही टाकून मी आलट पलट करत छान बालुशाही तळून घ्यायची. म्हणजे कच्चेपणा राहू द्यायचा नाही, थोडासा वेळ लागेल याला, पण एकदम परफेक्ट बालुशाही बनेल. म्हणजे हे बालुशाही एक बॅच तळण्यासाठी आपल्याला आरामात 10 ते 12 मिनिट तरी लागणार आहेत कमी गॅसवरती. म्हणजे एकदम फुल गॅस केला तर बालुशाही काय होते, वरून काळी होतात आणि आतमधून कच्ची राहतात, परफेक्ट बनणार नाही. त्या मध्यम गॅसवरती आपल्याला बालुशाही छान आलट पलट करत तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता चाचणीमध्ये टाकून एक 5 ते 10 मिनिट ठेवायचं आहे आलट पलट करत. नंतर बालुशाही काढून आपल्याला वेगळ्या भांड्यात ठेवायचं आहे. एकदम परफेक्ट बालुशाही बनलेली आहे आणि वरती साखर पण इकडे बघू शकता तुम्ही आलेली आहे. वाटत आहे ना एकदम मार्केटसारखी बालुशाही. आणि इकडे रवा लाडू पण मी बनवून घेतले. शेजाऱ्याच्या ताई आलेल्या होत्या, त्यांनी रवा लाडू बनवलेले आहेत आणि शेवटचं थोडंसं राहिलेलं होतं ते मी बनवत आहे. तिकडे रवा लाडूही बनलेले आहेत आणि बालुशाही बनलेले आहे. 2 रेसिपी बनल्या. आणि आता मला बनवायचं आहे बुंदीचे लाडू. तर कशा पद्धतीने बनवले नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा, कारण आता याच व्हिडिओ दाखवेन तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे, म्हणून या व्हिडिओला मी 2 भागात डिवाईड केलेला आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.